आमदार नवघरे यांच्यामुळे मिळाला वसमत तालुक्यातील महिलांना रोजगार. आमदार राजूभैया नवघरे यांनी विधवा महिलांना दिला उदरनिर्वाह करण्यासाठी आधार. राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान आयोजित दोन वर्षापूर्वी नोंदणी केलेली वसमत विधानसभा मतदारसंघातील विधवा महिलांसाठी आज रोजी पिठाची गिरणी मान्यवरांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आल्या. आजपर्यंत लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांनी विविध उपक्रम राबवले, ज्या माध्यमातून निराधारांना आधार मिळाला. आज यातून विधवा भगिनी पिठाच्या गिरणीतून व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करतील.
या गिरणीची किंमत चौदा हजार रुपये आहे. ज्यांच्या जुन्या नोंदी होत्या, ज्यांनी जुनी नोंदणी केलेली होती त्यांच्यासाठी आपण पाच हजार रुपये या ठिकाणी घेतलेले होते. बाकीची सर्व रक्कम राजूभैया सेवा प्रतिष्ठान मार्फत टाकण्यात येत आहे आणि ज्यांनी नवीन नोंदणी केलेली आहे आणि नवीन नोंदणीसाठी सहा हजार रुपये भरण्यात आलेले आहेत आणि बाकीची जी रक्कम शिल्लक आहे ती राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान मार्फत या ठिकाणी देण्यात आलेली आहे व ग्रामोदय सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त संयुक्त विद्यमानाने ही रक्कम देण्यात आलेली आहे. आतापर्यंत आपण बाराशेच्या वर या गिरण्यांचं वाटप केलेलं आहे आणि या पाठीमागचा एकच उद्देश होता की या ठिकाणी प्रत्येक महिलेला रोजगार मिळाला पाहिजे, त्या गिरणीतून आपलं स्वतःचं कुटुंब चालवता आलं पाहिजे. आणि आज या ठिकाणी काही महिलांनी नोंदणी केलेली होती, त्यांच्या नोंदणी केलेल्या महिलांच्या जवळपास दोनशे महिलांचं वाटप करण्यात येणार आहे. आणि या गिरणीची कॅपॅसिटी एक पॉईंट पाच एच पीची ही गिरणी आहे आणि दर तासाला पंधरा किलो दळण दळता येतं या गिरणीमार्फत. या गिरणीचं उद्दिष्ट काय? दीड एच पीची ही गिरणी आहे, दर तासाला पंधरा किलो दळण दळता येतं. या ठिकाणी मिरची पावडर दळता येतं, हळद दळता येते, जनावरांसाठी भरडा करता येतो व अशा प्रकारचं धान्य आपल्याला या गिरणीमार्फत दळता येतं. आणि म्हणून या गिरणीचा उपयोग आपण वेगवेगळ्या दळण काढण्यासाठी करू शकतो, असा या ठिकाणी मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या गिरणीची माहिती देता आली.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.